लढवय्यांची भूमी, तशीच ती साधुसंतांची पुण्यभूमी. या राकट आणि कणखर मातीला संत महात्म्यांनी प्रदान केला वारकरी संप्रदायाचा महान वारसा. या वारकरी संप्रदायानं ईश्वर प्राप्तीचे दोन मार्ग सांगितले, ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग. या दोनही मार्गांनी साक्षात ईश्वर प्राप्ती करून घेतलेल्या अनेक पुण्यवान संत महात्म्यांची थोर परंपरा या महाराष्ट्राच्या भूमीला लाभली आहे. विठ्ठलाचे परमभक्त जगद्गुरु संत तुकाराम महाराज आपल्या अलौकिक अभंगवाणीतून सांगतात, सगुण आणि निर्गुण दोन्ही एकच, आणि तो म्हणजे पंढरीचा पांडुरंग. धर्माच्या नावाखाली अनेक समाजकंटकांनी तुकारामांचा छळ केला, त्यांच्या दयाळू स्वभावाचा गैरफायदा घेतला. तत्कालीन उच्चवर्णीय धर्ममार्तंडांनी त्यांचे अभंग इंद्रायणीमध्ये बुडवले. तुकाराम कळवळले. त्यांनी पांडुरंगाचा अखंड नामघोष सुरू केला. अन्न पाण्याचा त्याग करून सलग तेरा दिवस तुकोबा इंद्रायणी काठी बसून होते. अखेर तेराव्या दिवशी पंढरीच्या सावळ्या परब्रह्माच्या आशीर्वादामुळेच तुकोबांचे अभंग इंद्रायणीच्या प्रवाहातून जसेच्या तसे कोरडे वर आले. या चमत्कारामुळे खुद्द रामेश्वर शास्त्री सुद्धा तुकोबांसमोर नतमस्तक झाले. ज्यांच्यावर भरवसा ठेवला त्यांच्याच तोंडी तुकोबांची स्तुती ऐकून सालो मालो प्रचंड संतापले. छे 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 छे. मी सगळे लेखाचे मूर्ख, आमची मूर्ख. तो रामेश्वर शास्त्री देखील मूर्ख गधडा.
हा, मूर्ख गधडा झाला.
अहो काय लिहिताय काय तुम्ही हे?
अहो, आपल्या मुखातून निघालेली अभंगवाणी. सालो म्हणे मूर्ख गधडा झाला.
हे? बस बस, जाणार आताच जाणार शिवाजी महाराजांकडे. राजाजवळ दाद मागितल्याशिवाय धर्माचं रक्षण होणार नाही. त्या तुक्याची आणि त्या रामेश्वर भटाची शिवाजी महाराजांकडून चांगलीच खोड मोडतो. अहो बघताय काय असे? करा माझी तयारी.
आपली तर आपली हा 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 म्हणजे शिवाजी महाराजांकडे जाण्याची तयारी.
हो मग इतका वेळ ऐकताय ते काय?
माझं वाटलं की
बाळांनो, घरी कोणी नाही का?
हाय तर मी हाय, माझ्या हाय.
हाय तर.
<laughs> तसं नव्हे, तुझे वडील तुकाराम बुवा?
बाबा गेले की बाहेर.
बर, तुझी आई?
हाय हाय, तिची हाय, अजून जित्ती हाय. काय पाहिजे तुम्हासनी?
आम्हाला तुकाराम महाराजांचं दर्शन घ्यायचंय. आम्ही फार लांबून आलो आहोत.
अहो कसली अवदसा आठवली तुम्हासनी. तुम्ही चांगले श्रीमंत दिसतायसा. मी सांगतो ते ऐका. उगीच आमच्या या येड्याच्या नादाला लागू नकासा, नाहीतर माझ्या वाणी तुमच्या बी घरादाराचा इस्कोट होईल. जावा, ते आलं नाही तवरच निघा.
आम्ही शिवाजी महाराजांकडून तुकाराम महाराजांना नजराणा घेऊन आलो आहोत.
काय नजराणा?
हो, चला रे. हे दागिने तुमच्यासाठी.
खरं म्हणतायसा? हे सगळं आमच्यासाठी आहे? हे हे आता आमचं झालंय?
होय बाई.
ए कासे, अरे भाग्या, या लवकर. अरे डोळं फुटलं ती का तुमचं? कवापासनं माणसं उभी आहे ती आणि तुम्ही पटकून बी टाकलं नाही. बाहेर बसाया. बसा बसा बाबांनो बसा. काशे, जरा आतून गुळपाणी आण ग.
गुण हाय कुठं आपल्या घरात?
वय वय, हा गुळ आता संपलाय आमच्या घरातला. काशे, अगं काय करतेस काय तू? जा त्यासनी बोलून आण जा.
माझ्या, अरे काय करतोयस तू? ए जा की, अरे त्यासनी बोलून आण जा. तूच जा की ग.
गुन्ही माझी पोर किती राज बिंड्यावानी दिसतायसा. कुणा मेल्याची दृष्ट लागेल बाई.
आई ग, तुला बी कोणाची तरी दृष्ट लागल. तुझं तोंड आता कसं छान दिसतंय, सटवाईच्या मुखड्यावानी.
खरं खरं म्हणतेस?
पांडुरंग पांडुरंग
हे गपा गपा, बोलू नका सा.
पांडुरंग पांडुरंग. आपण कोठून आलात?
आम्ही शिवाजी महाराजांकडून आपल्यासाठी नजराणा घेऊन आलो आहोत.
नजराणा?
हो,
आवले, अगं आवले. वा, पांडुरंग पांडुरंग.
बाबा, हे बघा, तुम्हाला बी अंगठा आणलाय.
छान हा, छान. चला, आता कशी छान दिसतेस.
वय, अगदी लंकेची पार्वतीच दिसतीया.
आवले, अगं हे विष आहे.
हा ठीक असू द्या, आम्ही एक खातोया. आम्ही मग शंकराचं बाय, काय बी मिळायचं नाही आमासनी.
तुम्ही खाल पुष्कळ, पण मी बरा खाऊ दे. माझी बायको, माझी मुलं हे विष देऊन मारायची नाही.
आहाहाहा. म्हणे माझी बायको माझी पोर एक दिन मारा त्यासनी. माझ्या मंगळाईच्या किरपेनं घरात लक्ष्मी चालून आली आणि त्याला लातारताय भाई तुम्ही. काय वाटलं की नाही तुमच्या जीवाला?
<laughs> पांडुरंग पांडुरंग
<laughs> हसताय काय? माझ्या अंगाची कशी लाई लाई होती. कुठल्या पुण्याईनं माझा दादला झाला सा.
<laughs> पांडुरंग पांडुरंग. घ्या ते गोळा करून आणि ते परत शिवाजी महाराजांना नेऊन द्या. त्यांना सांगा, आमचा तुम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही या मान सन्मानाला मुळीच लायक नाही. एका विठ्ठल सेवेखेरीज आमच्या सगळ्या आशा नष्ट झाल्या आहेत.
पण शिवाजी महाराजांना आपल्या दर्शनाची फार इच्छा आहे. आपल्याला नेण्यासाठी पालखी सुद्धा आणली.
<laughs> आम्ही असे उन्हातानात भटकणारे, रस्त्यावरच्या धुळीनं अंग मलिन झालेलं असलं हे हाडामासाचं चालतं बोलतं भूत त्या राजबंड्यासमोर उभं करून तुम्हाला काय मिळणार आहे? आणि त्याला तरी असल्या अमंगल दर्शनानं कसला लाभ होणार आहे?
शिवाजी महाराजांसारखे थोर राजे आपल्याला इतक्या आग्रहानं बोलवत आहेत आणि आपण येत नाही, खरोखरच आश्चर्य आहे.
शिवाजी सारखा राजा आणि कुणाच्याही पायाखाली चिरडली जाणारी या कश्चित मुंगी दोन्ही आम्हाला सारखेच. तो थोर आहे, उदार आहे, पण त्याच्याजवळ येऊन मला काय मागायचे आहे आणि मला देण्यासारखं त्याच्याजवळ आहे तरी काय? तेव्हा तिथपर्यंत चालण्याचे श्रम घेऊन तेवढं तरी आयुष्य व्यर्थ का दौडा? आता आम्हाला काही द्यायची त्यांची इच्छाच असेल तर एवढंच करा, म्हणावं आम्ही तेणे सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुमचे येर वित्त धन ते मज मृत्तिके समान. कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, म्हणता हरीचे दास, तुका म्हणे मजही आस. पांडुरंग पांडुरंग
महाराज, आजपासून मी आपला शिष्य आणि हरीचा दास झालो. आपण माझ्या डोळ्यात वैराग्याचं अंजन घातलं, नरजन्माच्या सार्थक्याचा मार्ग दाखवला.
पांडुरंग पांडुरंग.
मोरोपंत
जी,
तुम्ही परत जा, आम्ही येत नाही.
म्हणजे मग राज्याची काय व्यवस्था? अहो मासाहेबांना मी काय सांगावं?
राज्य तुम्ही सांभाळा आणि मासाहेबांना सांगा, तुमच्या शिवबाला आत्मज्ञान झालं. दगडा मातीच्या किल्ल्यातील शत्रूला जिंकण्याऐवजी हृदयाच्या किल्ल्यात दडून बसलेल्या मायामोहादी खऱ्या शत्रूला जिंकण्यात शिवबा गुंतला आहे.
छे छे महाराज, काय हे?
तुम्ही आता काहीच बोलू नका पंत, जा तुम्ही आता. महाराज, मला आपला शिष्य समजून उपदेश द्यावा.
शिवबा, तू खूप लांबून आला आहेस. संध्याकाळपर्यंत विसावा घे. मलाही तुला थोडं सांगायचं आहे.
काय लागला ना तुमचा राजा सुद्धा त्या तुक्याच्या नादी?
होच,
तूच आमच्या राजाला फसवलंस. वा, ही चांगली उलटी बोल. अहो, तुमचे राजे भोळे आणि तुम्ही नेभळे. तुम्ही आपला राजाही गमावलात आणि धर्मकृत्याचाही नाश केलात. आमचा राजा म्हणून मोठ्या अभिमानानं कौतुक करायला गेलो तर राजा काय विचारता? तुमच्या अशा मूर्खपणामुळे दुसऱ्याचं फावतं. आता आमच्या वैदिक धर्माचं रक्षण करण्याकरता यवनी सत्तेचं सहाय्य घेतलं पाहिजे. हो.
कुळधर्मी ज्ञान, कुलधर्मे साधन, कुळधर्मे ज्ञान, कुलधर्म साधन, कुलधर्म निधान हाती चढे, कुलधर्म निधान हाती चढे, कुलधर्मे ज्ञान, कुलधर्म साधन, कुलधर्मे ज्ञान, कुलधर्म साधन, कुलधर्मे महत्व, कुलधर्मे मान, कुलधर्मे महत्व, कुलधर्मे मान, कुलधर्म पावन परलोकीचे, कुलधर्म पावन परलोकीचे, तुका म्हणे कुलधर्म.